Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
निवडणुका झाल्या. मुख्यमंत्री म्हणून फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पदावर अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली. नवीन सरकार अस्तित्वात आलं. आता वेध लागले ते जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचं. सरकारकडून मिळणारा विकास निधी वाटपाचा अधिकार हा पालकमंत्र्यांना असतो. जणू जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे असल्यानं राज्यातच पालकमंत्री पदावरून तिन्ही पक्षात जोरदार अशी रस्सीखेच सुरू झाली आहे. यात अहिल्यानगर जिल्ह्यातही असा हा सत्ता संघर्ष सुरू झाल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजलं. अहिल्यानगर जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण बारा जागा आहेत. नुकत्याच लागलेल्या निकालात भाजपने येथे राधाकृष्ण विखे पाटील, शिवाजीराव कर्डिले, मोनिका राजळे, विक्रमसिंह पाचपुते अशा चार जागा जिंकल्या. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून डॉक्टर किरण लहामटे, संग्राम जगताप, आशुतोष काळे आणि प काशीनाथ दाते असे चार आमदार म्हणून निवडून आले. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे विठ्ठलराव लंघे व अमोल खताळ हे दोन आमदार आहेत. आता जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर यापूर्वी भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील विराजमान होते. मात्र त्यापूर्वी या ठिकाणी महाविकास आघाडीतून हसन मुश्रीफ हे अजित पवार गटाचे आमदार पालकमंत्री म्हणून कामकाज करत होते. दरम्यान आता झालेल्या निवडणुकीच्या निकालात भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या दोघांनाही चार चार जागा मिळाल्यात. त्यामुळे नगरचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला मिळावं असा सूर वरिष्ठ गोटातून बाहेर पडू लागला. भाजपकडूनही नगरचे पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं असावं असा आग्रह आहे. मात्र पुण्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत नगरवरील दावा राष्ट्रवादी सोडण्यास तयार नाही असंही समजलंय. पुण्यात पालकमंत्री अजित पवारांना हवे आहेत, मात्र चंद्रकांत पाटील पुन्हा त्या ठिकाणी इच्छुक दिसत आहेत. त्यामुळे पालकमंत्री पदावरून पुण्यातील हा संघर्ष नगरपर्यंत येऊन पोहोचलाय. यातून पक्षश्रेष्ठी कशी तडजोड करतात याकडे राज्याचं लक्ष असणार आहे. तूर्त तरी नगरच्या जागेवरील दावा सोडण्यास राष्ट्रवादी अर्थात अजित पवार गट तयार नसल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजलंय. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, अहिल्यानगर.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.